नमस्कार मित्रांनो, मी पल्लवी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Mahiti Khazana या YouTube चॅनलवर स्वागत करत आहे. आणि आज आपण खाण्याचा डिंक अर्थात edible gum या पदार्थाविषयी माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, बदलत्या ऋतूनुसार आपल्या आरोग्याला योग्य अशा खाद्यपदार्थांची आखणी पूर्वापारपासून आपल्या पूर्वजांनी मांडलेली आहे, ज्यात त्यांचं ऋतुचर्येविषयीचं खोल ज्ञान दिसून येतं. असाच एक पदार्थ जो हिवाळ्यात अर्थात थंडीच्या महिन्यांमध्ये आवर्जून खाल्ला जातो तो म्हणजे डिंक. थंडीला सुरुवात होताच डिंक घालून डिंकाचे लाडू यासारखे अनेक पदार्थ बनवले जातात आणि खाल्ले जातात. ते का? डिंक कुठून व कशा प्रकारे मिळतो? कुठल्या वनस्पतीपासून मिळणारा डिंक उत्तम मानला जातो? डिंकामध्ये कोणकोणती पोषक तत्वे आढळतात व डिंक खाण्याचे आपल्या शरीराला काय फायदे आहेत, या सर्व विषयांवर आज आपण बोलणार आहोत. मित्रांनो, डिंक हा वृक्षापासून मिळणारा एक पदार्थ आहे. काही झाडांना असलेल्या अथवा पडलेल्या खाचातून द्रव्यस्राव होत राहतो. काही काळाने वाळून तो घट्ट बनतो. अशा पदार्थाला डिंक म्हणतात. सामान्य भाषेत बोलायचं तर डिंक हा झाडाचा चीक असतो. कित्येक डिंक वनस्पतीच्या बिया, फळे, पाने यापासून देखील मिळतो. डिंक हा पाण्यात मिसळला असता विरघळतो अथवा फुगतो. वृक्षापासून मिळणारा डिंक हा औषधी गुणांनी समृद्ध असतो. मित्रांनो, वेगवेगळ्या झाडांपासून वेगवेगळ्या प्रकारचा डिंक मिळतो, ज्याचा वापर खाद्यपदार्थ तसंच मुद्रणासाठी इत्यादी केला जातो. खाण्यासाठी वापरला जाणारा डिंक हा मुख्यतः धावडा आणि बाभूळ या वृक्षांपासून मिळतो. डिंक हे घट्ट पांढरट पिवळ्या रंगाचे खडे असतात. काही शास्त्रज्ञांच्या नुसार डिंकाची उत्पत्ती ही झाडांच्या संरक्षणासाठी होते, ज्यातून डिंकात असणाऱ्या औषधी गुणधर्मांची कल्पना केली जाऊ शकते. डिंक मिळवण्याकरिता झाडांना खाचा पाडण्यात येतात व या खाचांमधून काही ठराविक दिवसांनी डिंक गोळा केला जातो. खाचातून बाहेर पडणारा डिंक ओघळ, लहान मोठे गोळे अथवा तुकडे यांच्या आकारात असतो. पुढे हा डिंक उन्हाळ्यात नीट सुकवला जातो, ज्यात त्याचे घट्ट तुकडे तयार होतात. डिंक ज्या कामासाठी वापरायचा असेल त्यानुसार त्याचे जाड अथवा बारीक चूर्ण केले जाते. मित्रांनो, अरेबिया आणि अकॅसिया हा सर्वात प्राचीन व औद्योगिकदृष्ट्या महत्त्वाचा डिंक आहे. डिंकाला स्वतःची काहीच चव नसते, ज्यामुळे त्याला इतर पदार्थांबरोबर मिसळून खाल्लं जातं. डिंकाचे लाडू हा पदार्थ हिवाळ्यात आवर्जून बनवला जातो.
डिंकाबरोबरच या लाडूमध्ये ड्रायफ्रूट्स, तूप, गूळ, खजूर यासारख्या पदार्थांचा वापर देखील केला जातो, ज्यामुळे हे लाडू आरोग्याच्या दृष्टीने उत्तम मानले जातात. डिंक हा शरीरासाठी उत्तम पदार्थ असला तरी त्यात उष्ण गुणधर्म असतात, म्हणूनच हिवाळ्यात थंड हवामानादरम्यान डिंक खाल्ला जातो, ज्याने तो आपल्या शरीराला बाधत नाही व त्यात असणाऱ्या पौष्टिक तत्वांमुळे शरीराचं पोषण होत राहतं. प्रत्येक झाडाचे गुणधर्म त्या झाडाच्या डिंकात आलेले असतात, ज्यामुळे बाबळी, कडुलिंब, साग यासारख्या झाडांचा डिंक खूप उत्तम मानला जातो. डिंकामध्ये सामान्यतः कॅल्शियम, मॅग्नेशियम, पोटॅशियम, प्रोटीन्स यासारखे अनेक पोषक घटक आढळतात. आता आपण डिंक खाण्याचे फायदे देखील जाणून घेऊया. डिंक हा उष्णताकारक मानला जातो, ज्यामुळे शरीरात उष्णता निर्माण होण्यासाठी हिवाळ्यात तो खाल्ला जातो. डिंक रोगप्रतिकारक शक्ती, स्टॅमिना आणि एकूणच आरोग्य वाढवण्याच्या दृष्टीने महत्त्वाचा मानला जातो. डिंक हा कॅल्शियम व प्रोटीन्स युक्त असतो, ज्यामुळे शक्ती प्रदान करण्यास व अशक्तपणा दूर करण्यास फायदेशीर ठरतो. बाळंतिणीसाठी डिंकाचे लाडू उपयोगी असतात. बाळंतिणीला दूध येण्यास व शरीराला मजबूती येण्यास हे लाडू दिले जातात. डिंक खाल्ल्याने हाडं व सांधे मजबूत होतात, म्हणूनच सांधेदुखी, गुडघेदुखी या त्रासांमध्ये डिंकाचे लाडू जरूर खावे. पचनक्रिया सुरळीत होण्यासोबतच पोटाच्या इतर समस्यांपासून सुटका मिळवण्यासाठी सुद्धा लोक डिंकाचं सेवन करतात. शरीराची झीज व जखम भरून काढण्याचं काम डिंक करतं. वायूचा खोकला, कफ असल्यास डिंकाचे खडे तोंडात धरावे, ज्याने खोकला थांबतो व कफ सुटतो. डिंकाचा वापर आयुर्वेदिक औषधी, सौंदर्य उत्पादनं, एनर्जी ड्रिंक्स, आईस्क्रीम्स इत्यादींमध्ये देखील केला जातो. मित्रांनो, आधी सांगितल्याप्रमाणे डिंकाचे लाडू हे उष्ण असल्यामुळे त्याचं सेवन प्रमाणातच करावं. रोज 1 ते 2 लाडू आरोग्याच्या दृष्टीने उपयुक्त मानले जातात. तर मित्रांनो, ही होती खाण्याचा डिंक अर्थात edible gum या पदार्थाविषयीची संपूर्ण माहिती. कसा वाटला हा व्हिडिओ मला कमेंट्स करून जरूर कळवा. आवडला असेल तर तो जरूर शेअर अँड लाईक करा आणि Mahiti Khazana हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. त्या बाजूचं जे बेल आयकन आहे तेही दाबा, म्हणजे मी नवीन व्हिडिओज टाकले की तुम्हाला नोटिफिकेशन्स येतील. तर पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन विषयावर माहिती घेऊन. तोवर आनंदित राहा. धन्यवाद.